नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे माझ्या चॅनल खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा अनुभव हा सतीश जाधव सरांचा आहे. खरंच खूप छान असा अनुभव या दादांना स्वामींनी दिला आहे. हे दादा शिरूळ येथील रहिवासी आहे. त्यांनी आपला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खरंच मग जेव्हा स्वामींची इच्छा असते तेव्हा कुठलाही प्रसंग असू, काळ वेळ जरी आले असेल, पण स्वामींचा गुरूंचा वरद हस्त जर डोक्यावरती असेल ना, तर आपण कुठल्याही संकटाला कशा प्रकारे सामोरे जाऊ शकतो या अनुभवातून आपल्याला कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती अवश्य शेअर करावे आणि जे कोणी नवीन सदस्य असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण स्वामी असे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. दादांच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. ब्रह्मांडाच्या नायकाला वंदन करून माझा अनुभव सुरुवात करतो. काय झालं होतं ना की मी खूप दिवसापासून स्वामी सेवेकरी आहे, म्हणजे स्वामी माझ्याकडून सेवा करून घेतात. आमच्या घरचेही स्वामींचे सेवेकरी आहे. आम्हाला स्वामींच्या मठात गेल्याशिवाय करमतच नाही. दिवसातून एकदा तरी आम्ही स्वामींच्या मठात जातो, आरती करतो, तीर्थ घेतो, विभूती लावतो. हा दिनक्रम आमचा चालू असतो. मी सकाळी नाही जमलं तरी संध्याकाळी अवश्य मठात जातो. स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या इच्छेने आमचे घर मठाच्या अगदी लगतच आहे. काय झालं की एकेकाळी आमच्यावरती संकट ओढवले. माझा मोठा भाऊ हा कसल्या छोट्या आजाराने ग्रस्त झाला होता. तो दवाखान्यामध्ये जायचा पण त्याला काही फरक पडत नव्हता. असं तो गोळ्या आणायचा, गोळ्या खायचा, पण 2-3 दिवस झाले की त्याला पुन्हा ताप भरायचा. काय झाले काही कळेना. रक्ताचेही सर्व रिपोर्ट केले पण तेही सर्व नॉर्मल येत होते. नेमकी काय झालं काही एक कळायला मार्ग नव्हता, कारण टेम्परेचर 2-3 दिवसांनी येतच होते. मग आम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाण्याचा निर्णय घेतला.
तिथे गेलो. तिथेही रिपोर्ट केले, ते सर्व नॉर्मल आले. डॉक्टरांनी ॲडमिट व्हा असे सांगितले. ॲडमिट केल्यानंतर त्यांना सलाईन वगैरे चालू झाले, कारण तापेमुळे त्यांच्या पांढऱ्या पेशी ह्या कमी झाल्या होत्या. असेच थोडे 2-3 दिवस गेले. त्यांची परिस्थिती ही खालवली होती. तो आता अन्न पाणी काही एक खात नव्हता. काय करावे डॉक्टरांनाही कळत नव्हते. डॉक्टर बोलले की आता तुम्हाला देवच वाचवू शकतो, आम्ही काही करू शकत नाही, कारण सर्व रिपोर्ट नॉर्मल आहे. कसा विलाज करावा हे कळत नाही. यांना कुठली व्याधी झाली याचे कळतच नाही आहे. त्यावेळेस मला स्वामींची आठवण झाली. मी लगेच धावत पळतच मठामध्ये गेलो आणि तिथे श्रीफळ, खडीसाखर, हार आणि दक्षिणा घेऊन मी मठात प्रवेश केला. दुपारची वेळ होती. मठात कोणीच नव्हते. मी आणि स्वामीच. आमच्या दोघातील संवाद. मी मठात गेल्याबरोबर स्वामींकडे बघितलं, करुणेने मी बघितलं आणि स्वामी आईही माझ्याकडे तशीच बघत होती. मी स्वामींना खूप कळकळून विनंती केली, स्वामी आई, माझ्या भावाला असे झाले आहे, काय करावे काही कळेना. आता तुमचाच आधार या पामराला आहे. आम्हाला तुमच्याशिवाय कुणाचाही आधार नाही. आमच्या जीवनाचे सूत्रधार, चालक, मालक, पालक सर्व तुम्हीच आहात. तुम्ही सर्व काही जाणता. तुमच्यापासून काही एक लपलेले नाही, पण तुम्हाला सांगण्याची खूप आवश्यकता आहे असे मला वाटते, म्हणून मी तुम्हाला सांगण्यासाठी आलो आहे. स्वामी, मी खूप मोठ्या संकटात आहे. माझ्या भावाशिवाय मला कोणी नाही. त्याचा मला खूप भक्कम आधार आहे. मला माझा भाऊ पाहिजे आहे. मला त्याला गमवायचं नाही. माझ्या डोळ्यातून पाणी वाहत होते आणि स्वामी जणू काय माझे ते अश्रू पुसत होते आणि माझ्या कानात हळूवार वाऱ्याची झुळूक आली आणि असं वाटलं की कोणीतरी बोलत आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे उद्गार ऐकल्यानंतर मनाला खूप समाधान वाटलं. खूप ब्रह्मांडाची जी ताकद आहे ती आपल्यासोबत आहे. आपल्याला आता घाबरण्याचे काही एक कारण नाही असा मनाला धीर आला. खूप छान वाटले. मग मी तेथील विभूती घेतली आणि महाराजांच्या मूर्तीवरती सकाळी तिथे अभिषेक केला गेला होता. त्या अभिषेकाचे तीर्थ मी बाटलीमध्ये भरले आणि स्वामींना मुजरा करून मी हॉस्पिटलला जाण्यासाठी निघालो. स्वामीराया, तुम्ही माझ्यासोबत चलावे असे मी स्वामींना विनंती केली आणि आमच्या दोघांचा प्रवास सुरू झाला. कारण स्वामी माझ्यासोबत आले आहे असे मला भासत होते. स्वामी माझ्यासोबतच आहे. मी हॉस्पिटलमध्ये पोहोचलो आणि डॉक्टरांनी सांगितलं की पेशंट गेले आहे. असे म्हटल्यानंतर माझ्या पायाखालची जमीन सरकली. काय करावे काही कळेना. मी तरीही स्वामींवरती दृढ विश्वास ठेवून भावाकडे गेलो. माझी स्वामी आई आहे, त्यांनी शब्द दिला आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मी त्या विश्वासाने आणि ह्या आधाराने भावाकडे गेलो आणि त्याच्या डोक्यावरती मी जी विभूती आणली होती ती विभूती लावली, त्याच्या मुखामध्ये थोडीशी टाकली आणि जे तीर्थ आणले होते ते तीर्थही मी त्याच्या मुखामध्ये टाकले. आणि काय आश्चर्य, माझ्या भावाचे जे हृदय आहे ते उडू लागले, त्याचा श्वास हा चालू झाला, तो हुदक्या घेऊ लागला. सर्वजण खूप घाबरले. डॉक्टरांनाही हे कसे झाले काही कळेना, कारण डॉक्टरांनी सांगितले होते की नाडी वगैरे सर्व बंद झाले आहे, पेशंट गेले आहे. गेलेले पेशंट पुन्हा कसे आले हे कुणालाही कळेना, पण मला कळाले होते, कारण ब्रह्मांडाचे चालक मालक पालक स्वामी समर्थ महाराज माझ्यासोबत आले होते. स्वामींनी आपला वरदहस्त ठेवला, आपली विभूती तिथे लावल्याबरोबर आणि त्यांच्या चरणाचे तीर्थ दिल्याबरोबर माझ्या भावाचा प्राण स्वामींनीच मागे आणला असा माझा दृढ विश्वास आहे. स्वामी आईंनी खूप मोठे संकट दूर केले, कारण माझ्या भावाचा मला खूप मोठा आधार आहे हे स्वामींना देखील माहीत आहे. माझा असा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या दादांना स्वामींनी दिला. खरंच स्वामींनी वेळोवेळी हम गया नहीं जिंदा हो याची प्रचिती दिली आहे. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.